SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. भाजपात अहिल्यानगर जिल्ह्यातून अनेक जण येण्यास इच्छुक झाले असून पक्षाची क्षमता वाढवू शकणाऱ्या लोकांना बरोबर घेण्याचं धोरण असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पक्षाच्या विस्ताराचं काम सुरू आहे. वेळ येईल तेव्हा सर्वच नावं जाहीर होतील, असा विश्वास राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. संगमनेरमध्ये देखील अनेक जण महायुतीमध्ये येण्यास इच्छुक आहेत. विधानसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील मोठं परिवर्तन होईल, असं सूचक वक्तव्य जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स या ठिकाणी महायुतीच्या वतीनं दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांसह महायुतीचे तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयार राहावं अशा सूचना दिल्यात.
कार्यक्रमासाठी ना कुठला कारखान्याचा कर्मचारी आहे, ना कुठला दूध संघाचा कर्मचारी आहे, ना कुठला सोसायटीचा कर्मचारी आहे. ही आमचे मावळे, या मावळ्यांच्या जीवावरती आम्ही संगमनेरची मोठी लढाई, विधानसभेची लढाई जिंकलो होतो. आणि आता सुद्धा तुम्हाला आम्हाला पुन्हा मला आठवतं, मागची दिवाळी आठवती, तुमच्या बरोबर तुमच्या प्रत्येकाच्या बरोबर संवाद साधून प्रत्येकाच्या सहवासात राहून जे तुम्ही तन मन आणि धनाने विधानसभा निवडणुकीमध्ये काम केलं होतं, ती मोठी लढाई होती. पण छोट्या लढाया सुद्धा आपल्याला गाफील राहायचं नाहीये. येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, आपला महायुतीचा भगवा तिथं आपल्याला फडकवायचा आहे. आणि साहेब, या निमित्ताने मी आपल्याला खरं शब्द देतो, संगमनेरमध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीने या पुढील कालावधीमध्ये काम होईल. साहेब, तुम्ही आमदारकीची जबाबदारी दिल्यानंतर प्रत्येक मंगळवारी तुमच्या मागे लागून प्रत्येक मंत्र्याकडे मी तुम्हाला हक्काने घेऊन जातो आणि तुम्ही सुद्धा एक वेळ राहता मतदारसंघाला कमी निधी द्या, पण माझ्या संगमनेरला अमोलला निधी दिला पाहिजे अशी भूमिका घेता, त्यावेळेस माझ्या डोळ्यात पाणी येतं साहेब.
मधल्या कालावधीमध्ये काही रस्ते ठेकेदारांच्या चुकीमुळे पुन्हा गेले. मी साहेबांना सांगितलं तर साहेबांनी जयकुमार गोरे साहेबांना लगेच सांगितलं का अमोलचे जे रस्ते गेले ते परत आपल्याला द्यायचे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने प्रत्येक विभागाच्या वतीने संगमनेरसाठी निधी आणलाय, साहेबांच्या माध्यमातूनच गेल्या कित्येक वर्षापासून भोजापूरला पाणी मिळत नव्हतं. यावर्षी पाऊस दरवर्षी होत होता, पण यावर्षी साहेब सांगायला आनंद होईल, 2 TMCच्या पुढे पाणी भोजापूर ओव्हरफ्लोचं पाणी आपण प्रत्येक गावातील बंधारे आपल्या मार्गदर्शनाखाली भरून दिले. आज तळेगाव निमून भागामध्ये पाणीच पाणी झालेलं दिसतंय आणि आपल्याच आशीर्वादाने साकूरपठार भागाचा सुद्धा जो पाण्याचा प्रश्न होता, जे LIS असेल, बॅरेजचा असेल, हा सगळा विषय सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मार्गी लागतोय. नगर विकास खातं तसं बघितलं तर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि नगर विकास खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिला निधी संगमनेर नगरपालिकेला 5 कोटी रुपये आपण आणला. आणि या पुढील कालावधीमध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी साहेब संगमनेरला आले होते त्यावेळेस आपण साहेबांकडे मागणी केली होती, त्या सगळ्या मागण्या शिंदे साहेब असेल, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असेल, आपले पालकमंत्री पालकत्व ज्यांनी घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका एक विकासाचं मॉडेल येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी यशस्वीपणे करून दाखवू. परंतु एक आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने सांगू इच्छितो का मधल्या कालावधीमध्ये पराभवामुळे भावचळलेले काही लोक, ज्यांना असं वाटतं का आमचा पराभव कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना EVM मध्ये फॉल्ट दिसला, EVMच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे भरले, नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर त्या राज ठाकरेंना पुढे काढले आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी 1 लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय 10,560 मतांनी झाला, त्यावेळेस थोडं पुढे तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी, यांनी बोगस नोंदवलेले मतदान प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा 50,000च्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवलंय ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. त्यामुळं यांनी राज्याचे नेते, देशाचे नेते समजणाऱ्यांना त्यांना त्यांच्या शुभेच्छा द्या.
परंतु माझ्या या संगमनेर तालुक्यातील सामान्य जनतेचा, माझ्या या मतदारांचा जर कुणी अपमान करत असेल तर त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांची लायकी आणि त्यांची जागा ही माझी संगमनेरकर जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं निवडणुकीमध्ये हार जीत ही चालू असते आणि हार झाल्यानंतर ती मोठ्या मनाने पराभव सुद्धा स्वीकारायचा असतो. पण जर तुम्हाला तो स्वीकारता येत नसेल तर काळजी करू नका. अजून फक्त 2 महिनेचा विषय आहे. 2 महिन्यामध्ये तुम्हाला आम्ही संगमनेरमध्ये घरी, आता तर जनतेने घरी बसवलं होतं, पण थोड्या कालावधीमध्ये संगमनेरकर तुम्हाला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही अशी परिस्थिती तुमची निर्माण होईल. त्यामुळं या संगमनेर शहर असेल, तालुक्यात असेल, रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, देवस्थान विकासाचा असेल, या सगळ्याच्या आपण विकास करतोय. मधल्या कालावधीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आरोग्य विभागाची सुद्धा बैठक झाली. संगमनेर शहरामध्ये जे कॉटेज रुग्णालय आहे तिथं महिलांचं व लहान मुलांचं, बालकांचं सुद्धा रुग्णालयासाठी लवकर मंजुरी मिळते. आपल्या इथे ज्या पद्धतीने MIDC ची आवश्यकता होती बेरोजगारांसाठी, 40 वर्षात जी गोष्ट झाली नाही ती आता होतीये. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सुद्धा आज काही ठिकाणी उत्तर द्यावं लागेल. आज साधं पत्र कुणीतरी बनवतं आणि सांगतं 10 लाख रुपये निधी दिला, परंतु निधी असा पत्र दिलं सोशल मीडियावर टाकलं म्हणून असा निधी मिळत नसतो. ही तुमची जबाबदारी आहे का निधी आणण्यासाठी, आणि सत्ताधारी आमदारांनाच निधी मिळत असतो. जे बाकीचे सांगताय, मी मागे एकदा सांगितलं होतं, आज ते व्यासपीठ नाही, परंतु जबाबदारीने सांगतो, मामा टेकावलाय, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये भाच्याला सुद्धा आपल्याला टेकवायचंय. त्यामुळं विकासाच्या बरोबर काम करताना मधल्या कालावधीमध्ये आपला बळीराजा, दिवाळीच्या आधी बळीराजावरती सुद्धा संकट आलं होतं, परंतु आपलं हे जे महायुतीचं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपलं सरकार नेहमी करतंय. साहेबांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, पावसामुळे नुकसान झालं होतं, त्याचे पंचनामे झालेत. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा अंदाजे 26,000च्या आसपास शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून त्यांना सुद्धा कशी मदत मिळता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न झाले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कम उभं राहून येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये पुन्हा एकदा भगवा फडकवून, कारण तुमची जबाबदारी तुम्हाला सांगायचं आहे लोकांना, केंद्र सरकारमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राची, देशाची एक वेगळी ओळख आंतरराष्ट्रीय पातळीवर उभी झाली आहे.
केंद्रामध्ये जर आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं त्रिमूर्ती सरकार आहे, यापूर्वी जी तुमची आमची खंत होती, गेल्या काही वर्षाचा तुमचा आमचा संघर्ष होता, संगमनेरमध्ये आमदार नाही, तर तो तुमच्या सगळ्या आशीर्वादाने तुमचा भाऊ, तुमचा मुलगा या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. त्यामुळं येणाऱ्या कालावधीत नुसती ग्रामपंचायत, सोसायटी या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना उतरायचं आहे. या निमित्ताने पुन्हा आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन दीपावलीचा प्रकाश आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी आणेल अशी प्रार्थना करतो.
संगमनेरमध्ये प्रथमच महायुतीचा दिवाळी फराळ स्नेहमिलन कार्यक्रम होतोय. तालुक्यातील जनतेनं परिवर्तन करून विकासाला चालना दिल्याचं मनोगत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलंय.
आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि या निमित्तानं मग एकत्रितपणे आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात यासाठी अमोल भाऊनी हा स्नेह मिलनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी प्रथमतः आपले लोकप्रिय आमदार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण यापूर्वी असे कार्यक्रम घ्यायचे म्हणजे 10 वेळा विचार करावा लागायचा. आता परिस्थिती अशी आहे, कोणताही विचार न करता कार्यकर्ते इथे हजर आहे. हे आपलं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि सत्ता संघर्षाच्या विरोधामध्ये आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे एक जीवानं आपण या तालुक्यात परिवर्तन घडवलं. आणि मला या निमित्तानं आपल्या सर्वांना कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. मागच्या दिवाळीला आपण या वर्षाच्या मध्ये एक अनोखी भेट आपल्या तालुक्याला दिली. एक सामान्य कार्यकर्ता अमोल भाऊच्या रूपाने तालुक्याला एक मोठी या ठिकाणी भेट आपल्या जनतेने दिली. आता या येणाऱ्या दिवाळी, आता जी दिवाळी आपण साजरी केली, या दिवाळीची भेट येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका ही अशीच भेट आपण महायुतीला दिली पाहिजे, अशा प्रकारचा निर्धार आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आधी फार बोलणार नाही, विस्तार अमोल भाऊनी भाषण केलेलं आहे.
पुष्कळ आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता आपण एकच लक्ष ठेवलं पाहिजे, लोकांनी या सगळ्या आरोपांना जुगारलेलं आहे, लोकांनी सगळ्या या प्रस्थापितांना मुठमाती दिलेली आहे. आता आमच्या निवडणुका झाल्या, आता तुमच्या निवडणुका आहेत, म्हणून पुढे प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही. जो महायुतीचा उमेदवार ठरेल जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, नगरपालिकेला, त्या उमेदवाराचं आपण निष्ठेने काम करायचं. हा संकल्प या दिवाळीच्या स्नेहमिलनाच्या निमित्तानं आपल्याला करायचा. सुपर 30 सिनेमा होता, तसं हे सुपर 72 आपण काढलेलं होतं, पण त्याचा परिणाम असा झाला की सगळ्यांनी एक दिलानं, एक जीवानं जे काम केलं त्याचं फळ आपल्या तालुक्याला मिळालं, आपल्या सगळ्यांना महायुतीला ठिकाणी मिळालं. तो संकल्प आपल्याला करायचा आहे. तो संकल्प करून उद्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये 100% महायुती झेंडा सगळ्या संस्थेवर फडकला पाहिजे, हा संकल्प या निमित्तानं आपण करूया. एवढ्याच या निमित्तानं सांगतोय. बऱ्याच वेळ झालाय, खरं म्हणजे मलाही भूक लागलेली आहे, मी तिकडे सारखं पाहतोय, पण तिकडे अगोदर टेबल भरलेले अगोदर तिकडे. आम्हाला सांगत होतो की मिसळ पावचा आहे काहीतरी, पण आमची मिसळ पाव चांगली आहे. मला माहित नाही पाव कशी आहे, पण मिसळ निश्चित चांगली आहे असं मला हरकत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखसंपन्नता लाभो, सर्वांना उत्तम आयुष्य लाभो आणि परमेश्वरानं आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो.
यावेळी मंत्री विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांनी कार्यकर्त्यांसमवेत स्नेहभोजन घेतलं. या कार्यक्रमाला संगमनेर शहर आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.